नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगवेगळा असतो आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं नशीबही वेगळं असतं. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचं वर्णन केलं आहे आणि त्यातील राशीचक्रातील चौथी रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या जातकांमध्ये अनेक उत्तम गुण असतात, तसेच काही दुर्बलताही असतात. या राशीचा स्वामी ग्रह म्हणजे चंद्रमा, त्यामुळे कर्क राशीचे लोक प्रामुख्याने चंद्राच्या प्रभावाखाली असतात आणि हे जातक अतिशय भावूक, संवेदनशील, प्रेमळ आणि लोकांशी सहज जुळवून घेणारे असतात. चंद्राच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या जातकांमधील काही गुण त्यांना जमिनीवरून थेट शिखरावर पोहोचवतात, तर काही कमजोरी असतात त्यांना आयुष्यात संघर्ष करायला भाग पाडतात. पण तुम्हाला माहित आहे का, कर्क राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात, त्यांच्यासाठी कोणते रत्न, रंग आणि उपाय अत्यंत शुभ ठरतात? आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्क राशीबद्दल अशी सखोल आणि अचूक माहिती देणार आहे की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळतील. पण थांबा, काही गुपिते आहेत अशी की जी फक्त व्हिडिओच्या शेवटीच उघड होणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा आहे तुमच्या राशीचा सर्वात सखोल विश्लेषण. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आता काही महत्त्वाच्या प्रश्नांकडे वळूया. पहिला प्रश्न, कर्क राशीची कुलदेवी कोण आहे? कर्क राशीच्या जातकांची कुलदेवी माता दुर्गा मानली जाते. माता दुर्गा या जातकांना अद्भुत शक्ती आणि आत्मबळ प्रदान करतात. कर्क राशीच्या लोकांनी नियमितपणे माता दुर्गेची उपासना करावी. दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि दुर्गा चालिसा वाचन करणे अत्यंत त्यांना शुभ ठरते. देवीच्या चरणी त्यांनी फुले अर्पण करणे आणि पांढऱ्या वस्त्र म्हणजे पांढऱ्या रंगाचं वस्त्र पूजा करणे हे त्यांच्या प्रगतीस खूप सहाय्यक ठरते. दुसरा प्रश्न, कर्क राशीची अडचण, त्यांची समस्या कधी संपेल? कर्क राशीच्या जातकांसाठी 2026 हे वर्ष मे महिन्यानंतर अत्यंत शुभ संकेत घेऊन येणार आहे. या काळात शनी आणि गुरु ग्रहांची स्थिती ही मजबूत होईल आणि ज्यामुळे आर्थिक आणि कौटुंबिक अडचणी हळूहळू संपुष्टात येतील, संपतील. जून महिन्यापासून नवीन संधी उपलब्ध होतील, आरोग्यविषयक त्रास कमी होतील आणि आत्मविश्वास वाढणार आहे. तिसरा प्रश्न, कर्क राशीचा आदर्श जीवनसाथी. कर्क राशीसाठी वृषभ, कन्या आणि कर्क राशीचे जातक उत्तम जीवनसाथी मानले जातात. या राशी कर्क राशीच्या संतुलित आणि भावनिक स्वभावाशी चांगल्या प्रकारे जुळतात. विशेषतः वृषभ आणि कन्या राशीचा सहवास त्यांचा प्रगतीस सहाय्यक ठरतो. आता कर्क राशीने काय धारण करावे? कर्क राशीच्या जातकांनी चंद्राशी संबंधित वस्तू धारण कराव्यात. पांढरा मोती आणि चांदीचे दागिने अत्यंत शुभ मानले जातात. पांढरे व हलक्या निळ्या रंगाचे कपडे परिधान करणे त्यांच्यासाठी लाभदायक ठरते. सोमवारी चंद्र मंत्राचा जप करून चांदीत किंवा पांढऱ्या धाग्यात मोती धारण केल्यास त्यांचा प्रभाव अधिक त्यांच्यावरती वाढतो. कर्क राशीने कोणता कडा घालायचा आहे? कर्क राशीच्या जातकांसाठी चांदीचा कडा अतिशय शुभ मानला जातो आणि हा कडा उजव्या हातात घालावा. यामुळे मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणि स्थिरता त्यांना प्राप्त होते. कर्क राशीसाठी वाहनाचा शुभ रंग. कर्क राशीसाठी पांढरा, सिल्वर आणि हलका निळा रंग अत्यंत शुभ आहे. सोमवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी वाहन खरेदी करणे लाभदायक ठरते. कर्क राशीने कोणते प्राणी पाळावेत? कर्क राशीच्या जातकांनी मांजर किंवा मासे पाळणे शुभ ठरते. हे प्राणी त्यांच्या भावनिक ऊर्जेला संतुलित ठेवतात आणि मानसिक शांती देतात. पुढील प्रश्न, कर्क राशीचे भाग्यशाली रत्न कोणता आहे? कर्क राशीचे भाग्यशाली रत्न म्हणजे मोती. तो चांदीत किंवा पांढऱ्या धाग्यात सोमवारी चंद्रमंत्रासह धारण करावा. कर्क राशीने सोने घालावे का? कर्क राशीच्या जातकांनी सोन्याची अंगठी किंवा सोन्याची साखळी घालणे शुभ मानले जाते. ही सोन्याची वस्तू चंद्रमंत्राचा जप करून धारण केल्यास चंद्रदेवाची एक प्रकारे सकारात्मक ऊर्जा त्यांना प्राप्त होते. यामुळे आत्मविश्वास वाढतो, तसेच आर्थिक समृद्धी सुद्धा त्यामध्ये सुद्धा वाढ होते. मोत्यासोबत सोन्याचा संयोग अधिक लाभदायक ठरतो. पुढील प्रश्न, कर्क राशीने चांदीची साखळी घालू शकतात का? होय, कर्क राशीचे जातक चांदीची साखळी नक्कीच घालू शकतात. चांदी ही चंद्राची धातू आहे. ती मानसिक संतुलन राखते आणि शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. विशेषतः सोमवारी चांदी धारण करणे अधिक शुभ मानले जाते. पुढील प्रश्न, कर्क राशीने कोणते दान करावे? कर्क राशीच्या जातकांनी पांढरे कपडे, तांदूळ, दूध आणि साखर यांचे दान करावे. सोमवारी गरजू लोकांना अन्नदान करणे अत्यंत शुभ ठरते. या उपायांमुळे चंद्र मजबूत होतो आणि नशिबात सकारात्मकता म्हणजे सकारात्मक बदल घडतात. लक्षात ठेवा मित्रांनो, कर्क राशीसाठी चंद्र मजबूत असणे खूप आवश्यक आहे. पुढील प्रश्न, कर्क राशीने कोणते दान करू नये? कर्क राशीच्या जातकांनी लाल वस्त्रे, मांस, मद्य यांचे दान टाळावे. या गोष्टी चंद्राच्या ऊर्जेला कमकुवत करतात. यामुळे मानसिक अशांती, आर्थिक अडचणी आणि भावनिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. तर लक्षात ठेवा, जर चंद्र दुर्बल दुर्बल झाला तर जीवनात स्थिरता राहत नाही. पुढील प्रश्न, कर्क राशीने कोणती माळ घालावी? कर्क राशीच्या जातकांसाठी चंद्रमणी माळ अत्यंत शुभ मानली जाते. ही माळ चांदीच्या किंवा धाग्यात गुंफून सोमवारी धारण करावी. यामुळे मन शांत राहते आणि नकारात्मक विचार दूर होतात. पुढील प्रश्न, कर्क राशीने कोणते व्रत करावे? कर्क राशीच्या जातकांनी सोमवारचे व्रत करावे. या व्रतामुळे चंद्रदेव प्रसन्न होतात आणि सर्व अडचणी दूर होतात. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे, शिवलिंगावर दूध अर्पण करावे आणि फक्त पांढऱ्या रंगाचे अन्न ग्रहण करावे, फक्त सोमवारी. ओके. कर्क राशीने कोणता रुद्राक्ष घालावा? कर्क राशीच्या जातकांसाठी दोन मुखी रुद्राक्ष अत्यंत लाभदायक ठरतो. हा रुद्राक्ष चंद्राचा प्रतिनिधी आहे. तो चांदीच्या किंवा धाग्यात सोमवारी धारण करावा. यामुळे तणाव कमी होतो आणि मन स्थिर राहते. चांदीमध्ये धारण करायचंय. रुद्राक्षासोबत शिवमंत्राचा जप केल्यास अधिक शुभ फळ देते. ओके. पुढील प्रश्न, कर्क राशीचा लकी रंग कोणता? कर्क राशीसाठी पांढरा, सिल्वर आणि हलका निळा रंग लकी मानला जातो. पांढरा रंग शांती व पवित्रतेचे प्रतीक आहे. सिल्वर रंग चंद्र ऊर्जा वाढवतो आणि हलका निळा रंग स्थैर्य आणि आत्मविश्वास देतो. हे रंग वाहन, कपडे आणि घराच्या सजावटीत वापरणे शुभ ठरते. पुढील प्रश्न, कर्क राशीने हातात काय घालावे? कर्क राशीच्या जातकांनी चांदीचा कडा किंवा मोत्याची अंगठी घालायची आहे. हे सोमवारी पूजा करून धारण करणे विशेष त्यांना लाभदायक ठरणार आहे. यामुळे भावनिक स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. पुढचा प्रश्न आहे, कर्क राशीचा लकी नंबर कोणता? बघा, कर्क राशीसाठी 2 आणि 7 हे अंक लकी मानले जातात. हे अंक चंद्राच्या ऊर्जेशी संबंधित आहे. महत्वाचे निर्णय घेताना या अंकाकडे लक्ष देणे शुभ ठरते. कर्क राशीने कोणता टिळा लावायचा आहे? कर्क राशीच्या जातकांनी चंदन आणि केशराचा टिळा लावायचा आहे. चंदन मन शांत ठेवतं, तर केशर आत्मविश्वास आणि आकर्षण वाढवतं. पुढील प्रश्न, कर्क राशीचे रक्षक देव कोणते? कर्क राशीच्या जातकांचे रक्षण भगवान शिव आणि चंद्रदेव करतात. सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करणे आणि चंद्रमंत्राचा जप करणे त्यांना विशेष फलदायी ठरते. पुढील प्रश्न, कर्क राशीने कसे कपडे घालायचे आहेत? कोणते कपडे घालावे? कर्क राशीच्या जातकांनी हलके, साधे आणि स्वच्छ कपडे घालावेत. पांढरा, हलका निळा आणि सिल्वर रंग अधिक शुभ ठरतो. हे रंग चंद्राची सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, त्यामुळे हे रंग तुम्हाला प्रभावित ठरणार आहेत. पुढील प्रश्न, कर्क राशीसाठी कोणता व्यवसाय योग्य आहे?
कर्क राशीसाठी शिक्षण, वैद्यकीय, कला, समूह उपदेशन हे व्यवसाय योग्य आहेत. पाणी संबंधित व्यवसाय, हॉटेल मॅनेजमेंट आणि रिअल इस्टेटमध्येही उत्तम यश मिळू शकते. कर्क राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? मेन प्रश्न आहे. 2026 मध्ये एप्रिल ते नोव्हेंबर हा काळ कर्क राशीसाठी आर्थिकदृष्ट्या अत्यंत अत्यंत शुभ आहे. या काळात योग्य गुंतवणूक आणि संयम ठेवल्यास मोठी प्रगती शक्य आहे. फायनान्स, रिअल इस्टेट आणि जलसंबंधित क्षेत्र लाभदायक ठरतील तुमच्यासाठी, तर हे लक्ष द्या. पुढील प्रश्न, कर्क राशीच्या महिला कशा असतात? कर्क राशीच्या महिला अत्यंत दयाळू, भावुक असतात आणि कुटुंबप्रिय असतात. त्या अतिशय संवेदनशील असतात, जबाबदार असतात आणि कुटुंबात संतुलन राखण्यात ते हुशार असतात. पुढील प्रश्न, कर्क राशीची लग्नाची वय मर्यादा तुम्हाला सांगते. कर्क राशीच्या जातकांचे लग्न प्रामुख्याने 25 ते 30 वर्षादरम्यान होते. योग्य वेळी निर्णय घेतल्यास वैवाहिक जीवन त्यांचं सुखी होते. पुढील प्रश्न, कर्क राशीच्या महिलांना किती मुलं होऊ शकतात? किती मुलं होतात? कर्क राशीच्या महिलांना साधारणतः 1 ते 3 मुले होतात. त्या आपल्या मुलांना भावनिक आणि शैक्षणिक दृष्ट्या सक्षम बनवतात. कर्क राशीची ताकद. कर्क राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची भावनिक, इमोशनल असतात ते आणि सहनशीलता त्यांच्यात खूप असते. कठीण परिस्थितीतही ते लोक धैर्य सोडत नाहीत, पुढे जातात. कर्क राशीचे लोक मानसिक दृष्ट्या कसे असतात? तर हे लोक अत्यंत भावुक असतात. भावुक असले तरीही परिस्थितीचं व्यावहारिक निरीक्षण करण्यात ते कुशल असतात. त्यांची विचारशक्ती खोल असते. पुढील प्रश्न, कर्क राशीचे आजार. कर्क राशीच्या जातकांना पचन संस्थेचे विकार आणि मानसिक तणाव जाणवू शकतो. योग, ध्यान आणि योग्य आहार अत्यावश्यक त्यांना आहे. पुढील प्रश्न, कर्क राशीचे मित्र आणि शत्रू. कर्क राशीचे मित्र वृश्चिक राशी, मीन राशीचे असू शकतात आणि वृषभ राशीचे त्यांचे असू शकतात. तर शत्रू बघा, शत्रू राशी मेष आणि धनु, कारण चंद्र शांत असतो तर मंगळ उग्र स्वभावाचा असतो. कर्क राशीची कमजोरी काय आहे? अतिरिक्त भावुकता आणि असुरक्षिततेचे भावना ही कर्क राशीची कमजोरी आहे. त्यांनी आत्मविश्वास वाढवण्यावर भर द्यायला पाहिजे. पुढील प्रश्न, कर्क राशीचा आहार. हिरव्या पालेभाज्या, दूध, दही, नारळ पाणी, खिचडी व सूप हे त्यांना अत्यंत लाभदायक आहेत. तसेच तेलकट आणि फास्ट फूड त्यांनी टाळायचं आहे. कर्क राशीवर विश्वास ठेवता येतो का? होय, कर्क राशीचे लोक अत्यंत निष्ठावंत असतात, विश्वासू असतात. ते नातेसंबंधांना मनापासून जपतात.
कर्क राशीसाठी महत्वाचा वार सोमवार आहे. सोमवार हा कर्क राशीसाठी अत्यंत सर्वात शुभ दिवस आहे. नवीन कामे सुरू करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. हा दिवस तुम्ही निवडू शकता. आता तुमच्यासाठी लाल किताबद्वारे उपाय जे अत्यंत महत्वाचे आहे ते सांगते. तर मित्रांनो, हे उपाय मन लावून ऐका. मांस, मद्य आणि व्यसनांपासून तुम्ही दूर राहायचं आहे. भगवान शिव, माता पार्वतीची पूजा करा. गंगाजल व काळे तीळ घालून शिवाभिषेक करा. तांब्याच्या लोटात पाणी ठेवून झोपायचं आहे. कर्जमुक्तीसाठी घरात ॲक्वेरियम ठेवायचं आहे. परीक्षेदरम्यान हनुमान चालीसा वाचन करा. मित्रांनो, ही होती कर्क राशीची संपूर्ण आणि सखोल माहिती. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय माता दी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.